नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण मराठी आणि इंग्लिशचं जे ॲनालिसिस आहे टेस्ट क्रमांक 4चं, तर ते आपण पाहिलेलं आहे. आता GS आणि मॅथ्स आहे तर त्याचा ॲनालिसिस आपलं राहिलं आहे. सो बघा, पहिला प्रश्न, महाराष्ट्र राज्याच्या पूर्वेला व आग्नेयेला अनुक्रमे कोणती राज्य आहेत असा प्रश्न आहे. तर हा जो आहे महाराष्ट्र आहे आणि हा महाराष्ट्र आहे. महाराष्ट्राच्या पूर्वेला जर बघितलं तर महाराष्ट्राच्या पूर्वेला आहे छत्तीसगड आणि जर आपण वायव्येचा विचार केला तर वायव्येला काय आहे या बाजूला, तर या बाजूला आहे गुजरात. आणि जर आग्नेयेचा विचार केला तर आग्नेयेला कोणतं राज्य आहे, तेलंगणा राज्य आहे. दक्षिणेला विचार केला तर कर्नाटक राज्य आहे. जर आपण नैऋत्येला विचार केला तर नैऋत्येला काय आहे, गोवा आहे. आणि उत्तरेला विचार केला तर उत्तरेला आहे मध्य प्रदेश. आणि आपल्या पश्चिमेला काय आहे तर अरेबियन सी आहे, अरबी समुद्र आहे. आणि इथं हा जो प्रश्न आहे तो आपण हॅश करतोय. का हॅश करतोय, कारण आपल्याला अनुक्रमे असा प्रश्न शब्द आहे या प्रश्नामध्ये आणि अनुक्रमे म्हटलं की तो जो क्रम आहे तर तो बरोबर पाहिजे. आपल्या इथं क्रम फक्त थोडासा प्रिंटिंगमध्ये चुकलाय, छत्तीसगड या बाजूला पाहिजे आणि तेलंगणा इकडे पाहिजे. म्हणून पूर्वेला कुठला आहे तर पूर्वेला आहे छत्तीसगड आणि आग्नेयेला तर आग्नेयेला आहे तेलंगणा. पूर्वेला छत्तीसगड, त्याच्या खालीच कुठला आहे तेलंगणा आहे, त्याच्या बाजूला आहे कर्नाटक, त्याच्या बाजूला काय आहे गोवा आहे. नंतर पश्चिमेला गेलो तर अरेबियन सी आहे, थोडंसं वरती गेलो वायव्येला तर गुजरात आहे आणि पूर्णपणे उत्तरेला गेलो तर उत्तरेला काय आहे मध्य प्रदेश आहे. आणि त्यामुळे याचं उत्तर काय असायला पाहिजे, याचं उत्तर असायला पाहिजे छत्तीसगड आणि तेलंगणा. त्याचं काय उत्तर असायला पाहिजे छत्तीसगड आणि तेलंगणा. याच्यानंतर हे आधीच का लिहून घेतलंय म्हणाल तुम्ही, तर लिहायला इथं मग जास्त वेळ लागतो आणि व्हिडिओ जास्त मोठा होत जातो, त्यामुळे. पुढचा प्रश्न बघा, इतिहासातील कोणत्या घटनेमुळे असहकार चळवळ स्थगित करण्यात आली? तर चौरी चौरा घटना घडली आणि चौरी चौरा घटना आहे कधीची आहे बरं चौरी चौरा घटना, तर 1922ची आहे चौरी चौरा घटना. असहकार चळवळ जी आहे, असहकार चळवळ कधी सुरू झाली तर 1920ला असहकार चळवळ सुरू झाली आणि चौरी चौरा घटना जी आहे तर 1922ची आहे ती. आणि त्यावेळेस एक जी पोलीस चौकी होती त्या पोलीस चौकीला त्या जनतेने पेटवून दिलं तिथल्या आणि त्याच्यामध्ये जवळजवळ 23 एक पोलीस अधिकारी आणि 23 पोलीस जे आहेत तर ते मृत्युमुखी पडलेले होते. आणि त्यामुळे गांधीजींनी काय केली तर असहकार चळवळ जी आहे स्थगित केलेली होती चौरी चौरा घटनेमुळे. त्याच्यानंतर दुसरं महायुद्ध कधी सुरू झालं होतं तर 1939 ते 42 पर्यंत दुसरं महायुद्ध आहे हे सुरू होतं. पहिलं महायुद्ध कधी तर 1914 ते 1918 पर्यंत 4 वर्ष पहिलं महायुद्ध होतं. आणि गांधीजींचा अटक तर त्या घटनेमुळे तर चळवळ जी आहे ही स्थगित करण्यात आलेली नव्हती. आपल्याला काय विचारले की कुठल्या घटनेमुळे झाली, तर पहिल्या महायुद्धामुळे झाली का नाही, दुसऱ्या महायुद्धामुळे झाली का नाही, एवढं लक्षात ठेवायचं. आणखीन जे आपलं चले जाव आंदोलन आहे तर ते चले जाव आंदोलनाचा ज्यावेळेस ठराव पारित झाला 8 ऑगस्टला, तर 8 ऑगस्टच्या नंतर दुसऱ्याच दिवशी 9 ऑगस्टला, 9 ऑगस्ट 1942ला, तर 9 ऑगस्ट 1942लाच भरपूर मोठमोठे जेवढे काही नेते होते स्वातंत्र्य लढ्यातले, तर तेवढ्या सगळ्यांना अटक करण्यात आलेली होती, हे आपल्याला माहिती आहे. तर ते गांधीजींना अटक तर या स्वातंत्र्य लढ्यामध्ये भरपूर वेळा करण्यात आलेली आहे. तर कुठल्या घटनेने बंद झाली? तर चौरी चौरा घटनेमुळे बंद झालेली आहे. राज्यघटनेमध्ये देशासाठी सर्वोच्च न्यायालय असेल असे कोणत्या कलमात सांगितलेले आहे? तर आर्टिकल 124 नुसार आपल्या देशामध्ये एक सर्वोच्च न्यायालय असेल असे सांगितलेलं आहे. आर्टिकल 124, आर्टिकल 124. त्याच्यानंतर 120 आर्टिकल कशा संदर्भात आहे? तर संसदेमध्ये ज्या भाषेचा आपण वापर करतो तर ती भाषा कोणती असली पाहिजे, तर त्या भाषेसंदर्भातला आर्टिकल काय आहे? 120 क्रमांकाचा आर्टिकल भाषेसंदर्भात आहे. भाषा आणि भाषेसंदर्भात आर्टिकल काय? 120, ऑप्शन क्रमांक 1 आहे. मात्र उत्तर काय याचं? तर ऑप्शन क्रमांक 3 आहे. आपल्याला विचारले सर्वोच्च न्यायालय, तर सर्वोच्च न्यायालय आहे 124 नुसार. याच्यानंतर जे सरन्यायाधीश आहेत, या सरन्यायाधीशांची नियुक्ती जी आहे तर ती 126 नुसार केली जाते. 126 नुसार सरन्यायाधीश जे आहेत CJI, तर यांची नियुक्ती 126 नुसार केली जाते. याच्यानंतर पुढचा प्रश्न बघा, सातवाहन वंशाची राजधानी कोणती होती? तर सातवाहनांची राजधानी कुठली आहे? तर प्रतिष्ठान. सातवाहनांची राजधानी कुठली आहे? प्रतिष्ठान. आता एक आपण घराणं बघणार आहोत आणि त्या घराण्याच्या दोन शाखा. तर वाकाटक घराणं जे आहे या वाकाटक घराण्याच्या दोन शाखा आहेत. दोन शाखा आहेत. कुठली एक शाखा? तर एक शाखा आहे त्याची वत्सगुल्म आणि दुसरी शाखा कुठली आहे? तर प्रवरपुरा नंदीवर्धन ही त्याची दुसरी शाखा आहे. ही जी वत्सगुल्म शाखा आहे तर ती म्हणजे काय आहे ते सध्याचं वाशिम आहे ते. आणि याचा फाउंडर कोण आहे? ही जी वाकाटक घराणं आहे या वाकाटक घराण्याचा फाउंडर कोण आहे? तर विंध्यशक्ती हा जो आहे, व विंध्यशक्ती आणि व वाकाटक घराणं याचा फाउंडर कोण आहे किंवा याचा संस्थापक कोण वाकाटक घराण्याचा? तर तो आहे विंध्यशक्ती. कोण आहे? विंध्यशक्ती आहे. ह्या वत्सगुल्माचा फाउंडर कोण किंवा कोणी त्याची स्थापना केली? तर सर्वसेनने वत्सगुल्म जे आहे याची स्थापना केलेली आहे. आणि यांचं जे दुसरं घराणं होतं, दुसरं घराणं कुठलं? तर प्रवरपुरा नंदीवर्धन ही यांची दुसरी शाखा होती. म्हणजे पहिलं वाकाटक घराणं, वाकाटक घराण्याचा संस्थापक कोण? तर विंध्यशक्ती. या वाकाटक घराण्याच्या दोन शाखा पडल्या, एक आहे वत्सगुल्म आणि दुसरी शाखा कुठली आहे? प्रवरपुरा नंदीवर्धन ह्याची दुसरी शाखा आहे. हे जे वत्सगुल्म ही जी पहिली शाखा आहे यात इथला राजा कोण आहे? तर सर्वसेन इथला राजा आहे. आणि हा जो प्रवरपुरा आणि नंदीवर्धन आहे तिथला राजा कोण? तर रुद्रसेन एक. रुद्रसेन एक जो आहे हा या प्रवरपुरा नंदीवर्धनचा राजा आहे, तिथला तो संस्थापक आहे किंवा राजा आहे म्हणा. आणखीन आत्ताचं जे वत्सगुल्म होतं यांची राजधानी कुठली? तर वाशिम जे आहे वाशिम, तर ती त्यांची राजधानी आहे. आणि हे जे प्रवरपुरा होतं तर यांची राजधानी कुठे होती? वर्धा नागपूर या ठिकाणी यांची राजधानी होती. म्हणजे या ठिकाणी हे जी एक शाखा आहे ती वसलेली होती, दुसरी शाखा कुठे? तर वाशिम जे आहे आत्ताचं त्या ठिकाणी त्यांची दुसरी शाखा वसलेली आहे. हे कुठलं घराणं आहे? तर हे आहे वाकाटक. आणि संस्थापक कोण आहे त्याचा? विंध्यशक्ती. जर असं आलं की खालील दिलेल्या राजांपैकी वाकाटक घराण्यातला राजा कोणता? तर सर्वसेन असेल तर सर्वसेन, विंध्यशक्ती असेल तर विंध्यशक्ती, रुद्रसेन असेल तर रुद्रसेन. हे तीनही राजे कुठले आहेत? तर हे तीनही राजे वाकाटक घराण्यातले आहेत. वाकाटक घराण्यातले हे तीनही राजे आहेत. त्यांची नावं लक्षात ठेवा की हे तिघं पण वाकाटक घराण्यामधले राजे आहेत. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील सर्वात मोठी दक्षिण वाहिनी नदी कोणती? तर सर्वात मोठी दक्षिण वाहिनी कोणती आहे? तर ती आहे वर्धा नदी. वर्धा नदी. यांचा क्रम बघा महाराष्ट्रामध्ये, तर सगळ्यात पहिल्यांदा आहे पैनगंगा, त्याच्यानंतर आहे वर्धा आणि एकदम कोपऱ्यामध्ये कुठली आहे? वहिनी, वैनगंगा असं म्हणतो आपण. सो वैनगंगा आहे, पैनगंगा पहिली, नंतर वर्धा आणि त्याच्यानंतर कुठली आहे कोपऱ्यामध्ये वैनगंगा आहे. आता या तिन्ही नद्यांचा ज्यावेळेस प्रवाह एकत्र येतो तेव्हा त्याला आपण प्राणहिता असं म्हणतो. या प्रवाहाला आपण काय म्हणतो? प्राणहिता. आता या तीन नद्या आहेत, या तीनही नद्यांच्या ज्या उपनद्या आहेत या उपनद्यांची नावं लक्षातच ठेवायची आहेत. आणखी नीचे आहे खुनी आहे, वाघूर आहे, ठीक आहे. हां, आता बोर वर्धा आहे, तर वर्धा नदीच्या उपनद्या कोणत्या? तर बोर आहे, निरगुडा आहे, वेमला आहे, निरगुडा आहे. तर ह्या सगळ्या ज्या नद्या आहेत या सगळ्या नद्या वर्धा नदीच्या उपनद्या आहेत. बोर, त्याच्यानंतर निरगुडा आहे, त्याच्यानंतर वेमला आहे, ह्या सगळ्या नद्या, कार आहे, नंद आहे, इरई आहे, ह्या सगळ्या उपनद्या आहेत वर्धेच्या. या सगळ्या उपनद्या कोणाच्या आहेत? वर्धेच्या आहेत. कार, बोर, नंद, इरई, निरगुडा, वेमला या सगळ्या वर्धा नदीच्या उपनद्या आहेत. त्याच्यानंतर आहे वैनगंगा, जी कोपऱ्यामध्ये एकदम आहे, ती महाराष्ट्राच्या या बाजूला एकदम पूर्वेकडे, अतिपूर्वेकडे. तर या वैनगंगेच्या उपनद्या आहेत कान्हा आहे, अंधारी आहे, नाग आहे, त्याच्यानंतर पेंच आहे, या सगळ्या वैनगंगेच्या उपनद्या आहेत. आणि पैनगंगेच्या कुठल्या? कयाधू आहे, त्याच्यानंतर ही नागवरती आहे, ही नाग वैनगंगेची, कयाधू आहे, खुनी आहे, वाघूर आहे, या तीन उपनद्या पैनगंगेच्या आहेत. या नद्या लक्षातच ठेवायच्या आहेत. भारत सरकारने आदिवासी कल्याण मंत्रालय डॅश साली स्थापन केलं, तर 1999 साली कल्याण मंत्रालय जे आहे ते स्थापन केलेलं आहे. नायगाव अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर नायगाव अभयारण्य बीड जिल्ह्यामध्ये आहे. कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर बीड जिल्ह्यात नायगाव अभयारण्य जे आहे हे नायगाव अभयारण्य बीड जिल्ह्यामध्ये आहे. पुढचं बघा, आता काही जी महत्त्वाची अभयारण्य आहेत ती, तर ती सगळी आपल्याला माहिती असली पाहिजेत. बघा, रेहकुरी आहे, रेहकुरी कुठे आहे? नगरमध्ये आहे. सागरेश्वर सांगलीमध्ये आहे, टिपेश्वर यवतमाळला, नागझिरा आहे भंडाऱ्याला, अंबाबरवा बुलढाण्याला आहे, यावल जळगावला आहे, फणसाड रायगडला आहे, कारंजा अकोल्याला आहे, वान अमरावतीला आहे. हे सगळी अभयारण्य आपल्याला माहिती असली पाहिजेत. परीक्षेला एक प्रश्न अपेक्षित आहे. नदी आहेत आणि नद्यांवरची धरणं आहेत.
तर बघा प्रवरा नदी, तिच्यावरती भंडारधरा धरण आहे. मोडक सागर वैतरणा नदीवरती धरण आहे. याच्यानंतर राधानगरी आणि पंचगंगा जे आहे हे चुकलेलं आहे. त्याच्यानंतर जायकवाडी धरण जे आहे तर ते गोदावरी नदीवरती आहे. आणखीन बघा कोणकोणती धरणं आपल्याला माहिती असली पाहिजेत, तर गंगापूर धरण आहे ते गोदावरी नदीवरती आहे. इसापूर धरण पैनगंगा नदीवरती, बोर धरण जे आहे तर ते वर्धा नदीवरती आहे. इटियाडोह जो आहे हा इटियाडोह कुठे आहे तर वैनगंगा नदीवरती आहे. त्याच्यानंतर वीर धरण कुठे, नीरा नदीवरती आहे, पुण्याच्या इथे आहे ते. त्याच्यानंतर धोम धरण कुठे, कृष्णा नदीवरती आहे. त्याचबरोबर येळवंडी नदी आहे, या येळवंडी नदीवरती भाटघर धरण आहे. भाटघर धरण जे आहे हे येळवंडी नदीवरती आहे. तुम्हाला हे बघताना तुम्ही काय करायचंय, कमीत कमी त्याच्या बाजूला पेपरची ज्यावेळेस प्रिंट काढत असाल तर प्रिंटच्या बाजूला हे सगळं लिहून घ्या, म्हणजे जेणेकरून तुम्हाला लास्ट मोमेंटला, मी नेहमी सांगते की हे लास्ट मोमेंटला तुम्हाला वाचायला अतिशय महत्त्वाचं आहे. डॉक्टर आंबेडकरांनी स्वतंत्र मजूर पक्ष जो आहे याची स्थापना कधी केली तर 1936ला स्वतंत्र मजूर पक्षाची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापना केलेली आहे. त्याचबरोबर all India scheduled caste federation आहे त्याची स्थापना त्यांनी 1942ला केली आहे. आणि जी बहिष्कृत हितकारिणी सभा आहे या बहिष्कृत हितकारिणी सभेची स्थापना त्यांनी 1924ला केलेली आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्रातील सर्वाधिक वनक्षेत्र असणारा जिल्हा कुठला तर गडचिरोली जो आहे हा त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त वनक्षेत्र आहे. भारतातील सर्वाधिक समुद्रकिनारा लाभलेलं राज्य कोणतं तर आपल्याला वाटत नाही, मात्र सगळ्यात जास्त समुद्रकिनारा जो आहे हा गुजरातला लाभलेला आहे. कच्छचा आखात आहे त्यामुळे तिथं जास्त क्षेत्रफळ जे आहे हे गुजरातला लागलेलं आहे. कशाचं? समुद्रकिनारा. तर टोटल समुद्रकिनारा किती लागलेला आहे भारताला तर 7517 किलोमीटरचा संपूर्ण समुद्रकिनारा लागलेला आहे आपल्याला बेटांसहित. बेटांचा जर विचार केला तर बेटांसहित, मात्र जर फक्त मुख्य भूमीचा विचार केला तर 6100 किलोमीटरचा जो समुद्रकिनारा आहे तो फक्त मुख्य भूमीला आपल्या लागलेला आहे. दोन्ही प्रश्न येऊन गेलेले आहेत. नुकताच झालेला अंध व्यक्तींचा क्रिकेट कोणी जिंकला तर विश्वचषक, क्रिकेटचा विश्वचषक तर भारताने जिंकलेला आहे. जिल्हा परिषदेचे पदसिद्ध सचिव कोण असतात तर उपमुख्य कार्यकारी अधिकारी. उपमुख्य कार्यकारी अधिकारी जे आहेत हे जिल्हा परिषदेचे पदसिद्ध सचिव आहेत. भारतामध्ये सध्या किती राज्य आणि किती UTs आहेत, युनियन टेरिटरीज आहेत तर 8 आहेत, 28 आणि 8, 28 राज्य आणि 8 UT. जहाल नसलेले नेते कोणते आहेत तर दादाभाई नौरोजी जे आहेत हे जहाल नव्हते, हे सुरुवातीपासूनच INC मध्ये होते, इंडियन नॅशनल काँग्रेसमध्ये होते, त्यामुळे ते जहाल नाही आहेत. जहाल कोण कोण तर लाल बाल पाल, म्हणजे कोण लाला लजपतराय आहेत, बाळ गंगाधर टिळक आहेत आणि बिपिनचंद्र पाल आहेत. तर हे काय आहेत, जहाल नेते आहेत, जहाल नेते आहेत. जहाल आणि मवाळांमध्ये फूट कधी पडली बरं तर सुरत अधिवेशन जे आहे 1907चं, तर त्यावेळेस जहाल आणि मवाळ यांच्यामध्ये फूट पडली. आणि 1916चं जे लखनौ अधिवेशन आहे या लखनौ अधिवेशनामध्ये दोघांमध्ये समेट घडवून आणला गेला 1916मध्ये. कोणता जिल्हा भीमा खोऱ्यामध्ये आहे? तर सोलापूर जिल्हा जो आहे हा पूर्णपणे भीमा खोऱ्यामध्ये येतो, भीमा नदीच्या खोऱ्यामध्ये. भारतीय अर्थव्यवस्था विकसनशील स्वरूपाची आहे. मुस्लिम लीगची स्थापना कोणत्या साली झाली? तर 1906ला ढाका या ठिकाणी मुस्लिम लीगची स्थापना झालेली आहे. भारतात सध्या किती रेल्वेचे विभाग आहेत? तर 18 रेल्वेचे विभाग आहेत. याच्यातले कमीत कमी 10 रेल्वे विभाग तुमचे पाठ पाहिजेत. 10 रेल्वे विभाग आणि त्यांची मुख्यालयं जी आहेत ही तुमची पाठच असली पाहिजेत. कमीत कमी किती? तर कमीत कमी 10 तुमचे पाठ असले पाहिजेत. फिफा विश्वचषक जो आहे 2022चा त्याचा उपविजेता कोण ठरला? तर फ्रान्स त्याचा उपविजेता ठरलेला आहे. महाराष्ट्रात सर्वात कमी बाललिंग गुणोत्तर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर बीडमध्ये आहे. ट्रिक आहे त्याची बीजन बुल, बीजन बुल, बीजन बुल म्हणजे काय? तर बीड आहे, त्याच्यानंतर जालना आहे, सॉरी जळगाव आहे, बीड आहे, त्याच्यानंतर जळगाव आहे, त्याच्यानंतर जे बुलढाणा आहे तर ते बुलढाणा आहे, त्याच्यानंतर औ आहे, औ म्हणजे औरंगाबाद आहे. असा त्याचा पूर्ण क्रम आहे की ज्या ठिकाणी बाललिंग गुणोत्तर कमी आहे. बीजन बुल ओ कोल्हा अशी त्याची ट्रिक आहे पूर्ण. सो बीड आहे, त्याच्यानंतर जळगाव आहे, त्याच्यानंतर बुलढाणा आहे, त्याच्यानंतर औरंगाबाद आहे, त्याच्यानंतर कोल्हापूर आहे. मात्र तुम्हाला एक 3 जे आहेत सुरुवातीचे तेवढे 3 सुरुवातीचे लक्षात ठेवायचे आहेत. सुरुवातीचे 3 लक्षात ठेवा. महाराष्ट्र केसरी जिंकणारा शिवराज राक्षे कोणत्या जिल्ह्यातून आहे? तर तो नांदेड जिल्ह्यामधून आहे. कोणत्या जिल्ह्यामधून आहे? नांदेड जिल्ह्यामधून आहे. पेशींचा ऊर्जा कारखाना म्हणून आपण कोणाला ओळखतो? तर तंतुकणिका ज्या आहेत मायटोकॉन्ड्रिया, त्याला आपण ऊर्जेचा कारखाना असं म्हणतो, कारण त्या ठिकाणी ऊर्जा जी आहे ही ऊर्जा रिलीज केली जाते. अन्नाचं पूर्णपणे सिंथेसिस होतं आणि त्या पूर्ण अन्नाचा वापर करून जी ऊर्जा आहे ATPच्या स्वरूपामध्ये तर ती तंतुकणिकांमध्ये मुक्त केली जाते, म्हणून त्याला आपण मायटोकॉन्ड्रियाला ऊर्जेचा कारखाना असं म्हणतो. आता ह्या ज्या लयकारिका आहेत ज्याला आपण लायझोसोम्स म्हणतो त्याला आपण काय म्हणतो? तर आत्मघाती पिशव्या असं त्याला म्हणतो. आणखीन पेशीमध्ये कोणकोणते घटक असतात? तर पेशीच्या आतमध्ये केंद्रक आहे, त्याचबरोबर जे पेशीद्रव्य आहे ते आहे, त्याच्यानंतर गॉल्गी काय आहे, तंतुकणिका आहे, लयकारिका आहेत, हरितलवके आहेत. ही हरितलवके काय करतात? क्लोरोप्लास्ट ज्याला म्हणतो आपण, ती वनस्पतीला अन्न तयार करण्यासाठी मदत करतात. वनस्पतींना अन्न तयार करण्यासाठी ही जी हरितलवकं आहेत ही मदत करत असतात. फोंडा घाट, तर फोंडा घाट कुठे आहे बरं? तर कुठे आहे फोंडा घाट? कोल्हापूर पणजी, ऑप्शन क्रमांक 3. फोंडा घाट जो आहे हा कोल्हापूर पणजी, पणजी म्हणजे गोव्याकडे जाण्यासाठी फोंडा घाट आहे. पुणे मुंबईमध्ये कुठला आहे तर भोर घाट आहे. पुणे आणि रत्नागिरीमध्ये कुठला आहे तर आंबा घाट आहे. त्याच्यानंतर आंबेनळी घाट जो आहे हा महाड महाबळेश्वर या ठिकाणी आंबेनळी घाट आहे. पसरणी घाट कुठे तर वाई ते पाचगणी, वाई महाबळेश्वर किंवा वाई पाचगणी म्हणा, वाई महाबळेश्वर म्हणा, तर याच्यामध्ये पसरणी घाट आहे. कुंभारली घाट कुठे आहे तर चिपळूण ते कराड याच्यामध्ये कुंभारली घाट आहे. राज्याच्या उच्च न्यायालयांच्या न्यायाधीशाला पदावरून दूर करण्याचा अधिकार कोणाला आहे तर राष्ट्रपतींना यांना पदावरून दूर करण्याचा अधिकार आहे. यांची नियुक्ती कोण करतं तर यांची नियुक्ती सुद्धा राष्ट्रपतीच करत असतात. ठीक आहे, इथपर्यंत आपण बघितले GSचं विश्लेषण. आता याच्या पुढच्या भागामध्ये आपण जे गणित आहे तर ते गणिताचं लगेचच विश्लेषण पाहणार आहोत. ठीक आहे, थांबूया इथे.